शंतनू सोनारे हा विद्यार्थी एव्हरेस्ट अबॅकसमध्ये चॅम्पियन ठरला असून भारतातून प्रथम आला आहे. ही स्पर्धा हाताच्या बोटावर केली जाते, ज्यामध्ये विद्यार्थ्यांना पाच मिनिट देऊन जास्तीत जास्त भागाकार गुणाकार हातांच्या बोटावर करून दाखवावे लागते. या स्पर्धेकरिता भारतातून एकूण पंधरा हजार चारशे पस्तीस विद्यार्थी यांनी सहभाग नोंदविला असून महाराष्ट्रामधून तीन हजार एकशे चौऱ्याण्णव, विदर्भामधून नऊशे तर अमरावती जिल्ह्यातील मोर्शी, दर्यापूर, चांदूर बाजारमधून चारशे पस्तीस विद्यार्थी यांनी सहभाग नोंदविला होता. या सर्व विद्यार्थ्यांमधून चांदूर बाजार तालुक्यातील वर्ग नववीचा विद्यार्थी शंतनू सोनारे राहणार गोकुलधाम चांदूर बाजार येथील रहिवासी असून हा विद्यार्थी भारतातून प्रथम आला असून त्याची सर्वत्र चर्चा होत आहे. राज्यमंत्री बच्चू कडू यांनी त्याचे कौतुक करून पुढच्या वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत. याचे संपूर्ण श्रेय त्याने त्याचे आई वडील व शिक्षकांना दिले आहे. त्याने त्याच्या आई वडिलांचे नाव उंचावर नेले आहे. गेल्या तीन वर्षापासून हा विद्यार्थी नेहमी सराव करीत होता. गेल्या वर्षात हा विद्यार्थी भारतातून तिसरा तर महाराष्ट्रामधून प्रथम आला होता. हे त्याला कुठेतरी खटकत होते, त्यामुळे त्याने दिवसरात्र मेहनत घेऊन आज तो भारतातून प्रथम आला आहे. एव्हरेस्ट अबॅकस या संस्थेच्या आजपर्यंत भारतामध्ये दोनशे सव्वीस शाखा असून अहमदनगर येथे संस्था आहे. त्याचा एव्हरेस्ट अबॅकस अकॅडमीतर्फे गोसी टोंपे महाविद्यालयात सत्कार करण्यात आला.
माझा पूर्ण भारतातून पहिला नंबर आलेला आहे. एव्हरेस्ट अबॅक एव्हरेस्ट अबॅकस अकॅडमीतर्फे परीक्षा घेण्यात आली होती. त्यामध्ये माझा पूर्ण भारतातून मी चॅम्पियनशिप घेतलेली आहे. मी या मी तीन वर्षापासून या परीक्षेचा सराव करत होतो. मागल्या वर्षी मी भारत भारतातून तिसरा आलो होतो आणि महाराष्ट्रातून पहिला आलो होतो. पण माझ्या मनात कुठेतरी खटकत होतं की आपण भा पूर्ण भारतातून बा पहिला नंबर आलेला आहे. त्यासाठी मी रात्रंदिवस स त्या परीक्षेचा सराव केला. माझ्या मागे माझ्या शिक्षिका यांचा माझ्या मागे हात होता. त्यांनी मला, मी कुठे खटकलो, मला काही अडचण आली, त्यांनी मला पूर्ण सांगितले का बा असं कर. माझ्या घरच्यांनी माझा खूप सराव घेतला, माझी प्रॅक्टिस घेतली, म्हणून मी आज या स्तरावर पोहोचलेलो आहे. ही स्पर्धा बोटांवर, हातांच्या बोटा बोटांवर करावी लागते. त्यामध्ये मी पाच मिनिटात अठ्ठ्याण्णव गुणाकार केलेले आहे. यामध्ये आपल्याला गणिताचा अभ्यास आपला वाढतो. त्यामध्ये आपला आपल्याला कॅल्क्युलेटरची कधी कधीच गर गरज पडत नाही. आपल्याला गुणाकार, ॲडिशन, सबस्क् सबस्ट्रॅक्शन हे आपल्याला सगळं बोटांवर करता येते. या परीक्षेमध्ये पूर्ण भारतातून पंधरा हजार चारशे चौतीस विद्यार्थी बसले होते. मला असं वाट वाटत होतं की मागच्या वेळेस बा खूप कमी विद्यार्थी होते म्हणून माझा तिसरा आलेला होता. पण मला यावेळेस असं वाटलं नव्हतं की माझा बा चॅम्पियनशिप मी घे घेईल बा, पण मा पण मला मा मला चॅम्पियनशिप भेटलेली आहे. मी खूप मेहनत घेतली, रात्रंदिवस मी अभ्यास केला, मी त्याच्या मी त्याचा सराव घे घेला. माझ्या मागे माझे गुरुजी, माझे आई बाबा यांनी यांनी पण मला खूप प्रोत्साहन केले, म्हणून मी आज ही ही संधी मला भेटलेली आहे.
यावेळी उपस्थित एव्हरेस्ट अबॅकसचे अध्यक्ष अक्षय कारले, नंदकुमार बंड, शरद क्रीडा प्रतिष्ठान पुणे उपाध्यक्ष ठाणेदार सुनील किनगे, ज्येष्ठ पत्रकार मदन भाटे, पत्रकार सुयोग गोरले, एव्हरेस्ट अबॅकस संचालिका शुभांगी बंड, विजय सोनारे व सर्व पालकगण आणि विद्यार्थी या सत्कार समारंभाला उपस्थित होते.
बंड अ, मी अ, गेले तीन वर्ष झाले चांदूर बाजारमध्ये एव्हरेस्ट अबॅ अबॅकस अकॅडमीच्या माध्यमातून संचालिका म्हणून काम करत आहे. माझी चांदूर बाजारमध्ये अ, अकॅडमी आहे आणि माझ्या पंधरा ही जी कॉम्पिटिशन झालेली आहे, national level competition Everest abacus अकॅडमीमध्ये पंधरा हजार चारशे एकतीस चौतीस विद्यार्थी हे भारतातून बसलेले होते. त्याचबरोबर महाराष्ट्रातून एकतीसशे चौऱ्याण्णव विद्यार्थी, विदर्भातून नऊशे विद्यार्थी, अमरावती जिल्ह्यामधून चारशे चौतीस विद्यार्थी कॉम्पिटिशनला बसले होते. आणि या कॉम्पिटिशनमध्ये चांदूर बाजारचे अठ्ठेचाळीस विद्यार्थी कॉम्पिटिशनला बसण्यात आले होते. आणि या कॉम्पिटिशनमध्ये भारतातून चांदूर बाजार तालुक्यातून शंतनू सोनारे हा भारतातून चॅम्पियनशिप निर्माण केलेली आहे. आणि त्या विद्यार्थ्यांचं काल विद्यार्थ्यांचा पा पारितोषिक वितरण समारंभ झाला. चांदूर बाजार तालुक्यातल्या अठ्ठेचाळीस विद्यार्थ्यांमध्ये सत्तावीस विद्यार्थी हे टॉप टेन म भारतातून टॉप टेनमध्ये आलेले होते. करू ही जी कॉम्पिटिशन निर्माण होते, ही कॉम्पिटिशन हात फक्त पाच मिनिटांची केल्या जाते. पाच मिनिटामध्ये मुलांना हातांच्या बोटांवर आपले सम्स करायचे असतात. पहिले कॅल्क्युलेटरचा उपयोग केला जात होता, पण आधी कॅल्क्युलेटरचा उपयोग केला जात होता, पण आता मुलांना या कॉम अबॅकसमुळं मुलांना हातांच्या बोटांवर आपली क्रिया दाखवायची असते. जे विद्यार्थी पहिले कॉम्पिटिशन घेण्याचा उद्देश असा आहे की जे विद्यार्थी आधी वीस सम्स करत होते, पण कॉम्पिटिशनमध्ये आपल्याला पारितोषिक मिळण्याच्या उद्देशानं मुलं जास्तीत जास्त प्रॅक्टिस करायला लागतात. आणि जे विद्यार्थी वीस सम्स करत होते तेच विद्यार्थी नंतर शंभर दीडशे सम्स करायला लागतात आणि मुलांचा तीन ते चार पटीनं स्पीड निर् वाढतो आणि इथेच कॉम्पिटिशनचा जो हेतू असतो तो साध्य होतो आणि त्यामुळे ही कॉम्पिटिशन घेण्यात येते. आणि भारतात भारतातून चांदूर बाजारचे विद्यार्थ्यांनी नाव रोशन केलं.
सुयोग गोरले, विदर्भ न्यूज, चांदूर बाजार.